मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. इच्छापूर्ती श्री गुरुदेव दत्त मंदिर प्राणप्रतिष्ठा व दत्त जयंती निमित्ताने हभप निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन सावरकर नगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सावरकर नगर येथे श्री गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळाचे अध्यक्ष विजय आहिरे, उपाध्यक्ष धनंजय खांडगीर, सचिव रामकृष्ण जाधव, खजिनदार केशव मोरे, सदस्य समाधान आहिरे यांच्या वतीने दत्त मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दत्त जयंतीच्या दिवशी उत्साहात संपन्न झाला. दत्त जयंती निमित्ताने दोन हजार भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये दत्तरायाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांचे जाहीर कीर्तन सावरकर नगर येथे ठेवण्यात आले होते. या कीर्तनास नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आता बसणारे माणसं मला सांगा, साडेसात वाजले, तुम्हाला बसायचं कवर आहे? तुम्हाला सुधारत का माझ्या पुढे बसून किती टाइम झालाय? मग हीच जादू आहे महाराज. पहिलं कौतुक गुरुदेव दत्त मंडळाचं, देवे दत्त सेवेकरी मंडळाचं करावं. हो, सगळ्या मंडळाला धन्यवाद. आभार मानल्याशिवाय कोणी होता येत नाही. लाईट चालू झाली आहे बऱ्या.
प्राणप्रतिष्ठा सोहळा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे आणि मी विनंती करतो की या ठिकाणी दिनकर पाटील दोन शब्द बोलतील.
सर्व सदभक्तांना, बंधू भगिनींना एक चांगलं आज महाराजांच्या मुखातून जे प्रबोधन झालं ते ऐकण्यासाठी सर्वांना एक संधी मिळाली आणि सर्व सेवेकऱ्यांनी या ठिकाणी येऊन खूप सहकार्य केलं. अनेकांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. सगळ्यांना धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.
सालाबादाप्रमाणे दत्त जयंती निमित्त गुरुदत्त सेवेकरी मित्र मंडळ आम्ही सावरकर नगर तर्फे आम्ही दत्त श्री दत्त महाराज जयंती निमित्त भव्य कीर्तन सोहळा ठेवलेला होता. तसंच इच्छापूर्ती गुरुदत्त प्रतिष्ठान यातर्फे आम्ही गुरुदत्त महाराजांची प्राणप्रतिष्ठा ठेवून गुरुदत्त महाराजांचं मंदिर देखील बनवलेलं आहे. तसेच हबप निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरकर महाराज यांचं आम्ही कीर्तन ठेवलेलं होतं. आज कीर्तनाची तारीख सोळा तारीख होती. तर आज आलेल्या यांनी क- क- इंदुरकर महाराज यांनी जे कीर्तन केलं आणि सातपूरकरांना जे अ, भरभरून प्रेम दिलं, सातपूरकरांचं जे अ, मनोबल वाढवलं आणि ह- अ, हसून अ, जे जीवन वाढवलं आणि आम्ही त्याकरिता आम्ही इंदुरकर महाराज यांचे आम्ही आभारी आहोत. तसंच सातपूरकर जनतेचे आम्ही कान्याकोपऱ्यातून आलेल्या जनतेचे आम्ही देखील आम्ही मंडळातर्फे आभारी आहोत. मी अध्यक्ष अ, विजय अशोक आहिरे, तसंच उपाध्यक्ष आपले धनंजय खाडगे धनंजय खाडगे होते, अ, आपले स- सचिव अ, सचिव रामकृष्ण जा- जाधव होते, केशव अ, केशव मोरे आपले खजिनदार होते आणि समाधान आहिरे आपले सभासद म्हणून आम्ही सर्व मिळून अ, जीवापाड जीवाचं रान करून आम्ही संपूर्ण अ, कार्यक्रमाचं आयोजन केलं. तसंच कार्यक्रम चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला आणि कार्यक्रमाचं रूपरेषा देखील खूप सुंदर झाली. त्याबद्दल जनतेने आम्हाला जे सहकार्य केलं, प्राणप्रतिष्ठेला जे सहकार्य केलं, जे काही मोलाचं सहकार्य वा- आपल्या नेत्या मंडळींकडून म्हणा किंवा आमच्या मित्रमंडळींकडून म्हणा, त्याचे देखील आम्ही खूप अ, मोठे ऋणी आहोत, आम्ही आभारी आहोत आणि सतत जनतेच्या कामासाठी आम्ही असे सतत काम करत राहू. तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.
आदित्य, फोटो चांगला घे जरा. आधी आधी मामा आहे इकडे. आदित्य, मामा मामा दे इकडे, तिकडे दे.
इकडे बघा, इकडे इकडे. थांब सगळ्यांना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.